नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 7 सप्टेंबर, वार रविवार आणि आज आलेली आहे भाद्रपद पौर्णिमा. या भाद्रपद पौर्णिमेला पृष्ठपती पौर्णिमा असं देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व देखील वेगवेगळे असतं. भाद्रपद पौर्णिमा ही पितृपक्षामध्ये आलेली पौर्णिमा आहे, याला गणली जाते, कारण या लोकांचा मृत्यू पौर्णिमेच्या दिवशी झाला आहे, श्राद्ध आहे तर ते या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी केले जाते. आणि म्हणूनच या पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सोबत आपल्याला पितरांसाठी देखील काही सेवा, उपासना, तर्पण, श्राद्ध, पिंडदान यासारख्या महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. आपल्या हिंदू धर्मात भाद्रपद पौर्णिमेला ही अत्यंत महत्त्वाची असून या दिवशी भगवान विष्णूंच्या सत्यनारायणाची देखील आपण पूजा केली जाते. तसेच या दिवशी उमा महेश्वर व्रत देखील केले जाते. या पौर्णिमेपासून पितृपक्ष हा सुरू होतो आणि अश्विन अमावस्येला पितृपक्ष हा समाप्त होतो, म्हणजे सर्व पितृ अमावस्येला संपत असतो. या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने सर्व संकट दूर होतात आणि जीवनात सुख, शांती, समृद्धी येत असते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आपले पूर्वजन आहे तर ते पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि 15 दिवस आपले म्हणजे सर्व पितृ अमावस्येपर्यंत पृथ्वीवरती राहत असतात. तर आपल्याला घराच्या आजूबाजूला भटकत असतात, म्हणून सूक्ष्म स्वरूपात ते आपल्या घराच्या आजूबाजूला आलेले असतात, वास करत असतात आणि सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी ते पुन्हा पृथ्वीवर मृत्यूलोकामध्ये जात असतात. आपल्या पितरांच्या आयुष्यामध्ये जो काही अडथळा येत असतो तर तो दूर होण्यासाठी प्रवासामध्ये येत असतो, तर काही त्रास सुरू आहे तर तो त्रास कमी होण्यासाठी आपण पितृ अमावस्यामध्ये त्यांची सेवा आहे तर ती करत असतो. वर्षातून 15 दिवस जे आहे तर ते पितृपक्षासाठी दिले जातात आणि हे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात. म्हणूनच प्रत्येकाने या 15 दिवसांमध्ये आपल्याला पूर्वजनांचे तिथीनुसार श्राद्ध आणि पिंडदान आहे तर ते आवर्जून करावेत. यासोबत भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी आज वर्षातील सर्वात मोठी आणि शेवटची चंद्रग्रहणसुद्धा होणार आहे आणि हे चंद्रग्रहण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सुद्धा दिसणार आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचा जो वेदकाळ असतो तर तो अशुभ मानला जातो आणि या काळामध्ये देवांचे स्मरण, सेवा, उपाय जे आहेत तर ते केले जातात. धार्मिक दृष्टिकोनातून भाद्रपद पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा जर केल्या तर त्याचे फळ आपल्याला मिळते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आज रविवार भाद्रपद पौर्णिमेला संध्याकाळी कापूर सोबत आपल्याला जाळायची आहे ही एक वस्तू. घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होते. त्यासाठी अगदी भरभरून प्रगती होते, घरात अखंड लक्ष्मी नांदते. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत जाळायची आहे. कोणत्या वेळेत हा उपाय आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल आणि शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. तर आपल्याला या पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कोणती वस्तू आहे तर ती जाळायची आहे. तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी पौर्णिमेच्या वेळी म्हणजे 3 सांजेला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो करू शकता. शक्य असेल तर तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त हा प्रयत्न आपल्याला करायचा आहे या टायमिंगमध्ये करण्यासाठी. या दिवशी माता लक्ष्मी जागृत अवस्थेमध्ये पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देत असते आणि संध्याकाळी जी वेळ असते तर ती लक्ष्मी येण्याची वेळ असते. त्यामुळे वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायात आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी रात्री 12 पर्यंत केला तरीही चालेल. ज्या घरामध्ये आज भाद्रपद पौर्णिमेला हा उपाय केला जाईल त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पौर्णिमेच्या दिवस हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेल्या असेल, पैसा टिकत नसेल, घरामध्ये सतत वाद होत असतील, कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, एखादा उद्योजक व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, त्यामधून हवा तसा पैसा येत नाही, तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोमध्ये असेल किंवा आई मुलामध्ये असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्यांमध्ये आहेत, तर ज्याच्यामध्ये सतत वादविवाद होत असतील तर त्यामुळे आपल्याला घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये मुलं आहेत तर ते सतत हट्टीपणा करत असतील, कोणत्या गोष्टी ऐकत नाही किंवा तुमच्या मुलांची प्रगती होत नाही, तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असेल किंवा कुटुंबावर सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतील, घरामध्ये कोणी शुभकार्य आहे तर निर्विघ्नपणे पार पडत नसेल, घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग आहे बंद झाले आहे किंवा बंद होत असतील तर तुम्ही हा उपाय नक्की आजच्या रात्री करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला कसा करायचा आहे ते मी सांगणार आहे. अत्यंत प्रभावी आणि 100% खात्रीशीर आहे. शिवपुराणामध्ये सांगितलेला हा उपाय आहे आणि तोच उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कापराचा जो उपाय आहे धूर असतो तर तो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. जेव्हा आपण घरामध्ये कापूर सोबत काही वस्तू जाळतो तेव्हा घरातील नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होत असते. तसेच आज चंद्रग्रहण सुद्धा आहे. चंद्रग्रहणाचा काळ जो असतो तो अत्यंत शुभ अशुभ मानला जातो. याचा वाईट परिणाम जो आहे तर तो सुद्धा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर होत असतो आणि म्हणूनच या उपाय जो आहे तर तो आपल्याला या चंद्रग्रहणाचा जो काही वाईट परिणाम आहे तर तो आपल्यापासून दूर राहील, आपल्या घरापासून दूर राहील आणि हा उपाय शुभ फळ प्राप्त होईल. आता हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा आहे तो नेहमीप्रमाणे लावायचा आहे. दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीपाशी सुद्धा एक दिवा आपल्याला आहे तर तो लावायचा आहे आणि एक दिवा हा मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे, कारण तिथूनच आपल्याला घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच तिथे एक दिवा लावायचा आहे. हा उपाय आपल्याला तिने सांजेला करायचा आहे. मुख्य दरवाजावर एक दिवा लावायचा आहे. तर आपल्याला उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्यानंतर त्या तांदळावरती आपल्याला 3 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे आणि भीमसेनी कापूर नसेल तर इतर कोणताही कापूर असेल तो घेतला तरी चालेल. कापूरसोबत 5 अखंड फुलाच्या लवंगा ठेवा आणि त्या फुलाच्या असायला हव्यात, 5 लवंगा ठेवायच्या आहे आणि त्यासोबत 3 हिरवी विलायची आहे तर ती सुद्धा आपल्या त्यावर हिरवी विलायची सुद्धा अखंड घ्यायची आहे आणि कुठेही तुटलेली फुटलेली नसावी किंवा कीड लागली नसावी, ती हिरवी विलायची देखील त्यावर ठेवायचा आहे. त्यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्याला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर शुद्ध गाईचं तूप असेल तर थोडंसं त्यावर आपल्याला 2-3 थेंब तूप टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कापूर प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि केल्यानंतर धूरही निघायला सुरुवात झाली की लगेच ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि धूर हा संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. फिरत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी चालेल. त्यानंतर हे सर्व आपल्याला घरभर आहे तर ते फिरवून घ्यायचं आहे. फिरवत असताना मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या वस्तू ज्या आहे तर त्या सर्व टाकून हा धूर आपल्याला आपल्या घरामध्ये आहे तर तो फिरवायचा आहे आणि फिरवत असताना श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती कापूरसोबत जाळायला विसरायची नाही. या वस्तू जाळल्याने घरातील प्रगती होते, मुलांची पतीची खूप प्रगती होते, घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होतो, करणीबाधा देखील दूर होते. त्यासाठी ही वस्तू संध्याकाळी आपल्याला जाळायची आहे. आज चंद्रग्रहण देखील आहे.
आणि पौर्णिमा ही पितृपक्षातील आल्यामुळे अनन्यसाधारण महत्त्व या पौर्णिमेला दिलेलं आहे. आपल्याला पितृदोषाचा त्रास दूर व्हावा, घरातील भांडणे वास्तुदोष नष्ट व्हावे, करणी बाधा नष्ट व्हावी, तर यासाठी ह्या वस्तू आपल्याला कापूरसोबत जाळायला विसरायचं नाही. आणि ह्या वस्तू सर्व घरभर फिरवून आणायच्या आहे आणि घरभर फिरवून आणल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर न्यायचं आहे. देवघरामध्ये देखील हा धूर आहे तो न्यायचा आहे. त्यामध्ये जर काही वस्तू राहिल्या तर आपल्याला काय करायचं आहे, त्या वस्तू ज्या आहे तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये न टाकता कुंडीमध्ये इकडे तिकडे फेकून न देता कुंडीमध्ये ठेवायचे आहे. तर अशी ही एक वस्तू तुम्हाला कापूरसोबत जाळायला विसरायचं नाही. आणि हा उपाय नक्की तुम्ही आज संध्याकाळी 9:30पर्यंत किंवा रात्री 12 वाजेपर्यंत केला तरी चालेल. तुमच्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, करणी बाधा नष्ट होईल, घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आज आवर्जून करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.